आम्ही चाललो होतो दवाखान्यात, कारण ना 15-20 दिवसापासून ना माझे डोळे खूप खाजवतात. ते काय माहिती काय झाले, खूप खाजवतात. मग ते खाजवलं की लाल होतात आणि मग लय आग पण होते. मग त्यासाठीच दवाखान्यात चाललो होतो, पण आज रविवार असल्यामुळे ते दवाखाने बंद होते. आणि पिल्लूला सांगितलं माझे डोळे दुखतात आहेत, बघा ती कशी बघतीये. मला म्हणत होती तुला भाऊ झाला का? मग आलो घरी आणि मग येताना म्हटलं चला चिकन घेऊन जावं, कारण भाजीला पण घरी काही नव्हतं. चिकन घेतलं, घरी आलो, फ्रेश झालो. पटकन मी भात भाकरी करून घेतल्या त्या आणि चिकन बनवायचं होतं त्यासाठी कांदा चिरला, चिकन वगैरे स्वच्छ धुवून घेतलं. आणि किचनवर राडा बघा खूप राडा झाला होता, कारण पटपट स्वयंपाक बनवत होते. त्यानंतर स्वयंपाक झाल्या झाल्या लगेच जेवायला बसलो. सगळ्यांना वाढलं, मी जेवण केलं आणि थोडंसं भाजी माझ्याकडनं तिखट झाली होती, त्यामुळे पिल्लूला दूध भात चारला, कारण ते जास्त तिखट खात नाही. जेवण झाल्यावरती पहिलं सगळं गॅस वगैरे घासून काढला, पुसून काढलं, भांडे वगैरे सगळं घासले, कारण मग सकाळी ते सगळं असं बघायला नको वाटतं. सगळं स्वच्छ करून घेतलं आणि रात्रीचे 12 वाजले होते मला हे सगळं आवरायला आणि मी इतकी दमले होते, माझ्या डोळ्यावर तुम्ही बघत असाल, माझे डोळे वगैरे बघा कसे झालेत. त्यानंतर खूप जेवण झालं होतं तर हे म्हटलं थोडं थोडं चालून येऊ. थोडंसं चाललो आणि पिल्लू बघा कसं पळतंय, पळून पळून इतकी दमली की मग तिथं बसलो आम्ही. चला तर व्लॉग मी इथंच एंड करते. बाय.